बाई यांना आमच्या आजोबा लय येडे यांचं.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. मित्र, आपल्याला कल्पनाच आहे की आपलं जे दिव्यांग कला विकास केंद्र आहे त्याच्या माध्यमातून आपली जे अठरा वर्षाच्या पुढील बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांचा सांभाळ केला जातो आणि ही मुलं वेगवेगळ्या वस्तू बनवत असतात. आपलं जे स्वावलंबन व्यवसाय प्रशिक्षण केंद्र आहे त्या प्रशिक्षणामध्ये आपण मुलांकडनं विविध वस्तू बनवून घेत असतो. त्याच्यामध्ये अगरबत्ती असेल किंवा कापडी पिशव्या असतील. आणि आज तुम्ही पाहाल की आपण खूप सुंदर असे अ, काही पाऊच बनवलेले आहेत, जे पाऊच आपण अ, तुम्ही देखील त्याची ऑर्डर देऊन आपण ते लग्न कार्यामध्ये गिफ्ट म्हणून देतो. तर तुम्ही पाहाल की ते या सुंदर महिला अगदी अ, छान अ, नटून थटून त्या पाऊचचं वाटप करतायत. अ, हे पहा, इथे देखील इथे देखील छानसं औक्षण सुरू आहे आणि त्या औक्षणामध्ये अ, ही नवरीची मावशी जी आहे ती अ, इथे आलेल्या पाहुण्यांना आपल्या मुलांनी बनवलेला अ, पाऊच देते.
मी मीनाक्षी मंगेश देवल, पुणे मनपामध्ये टीचर आहे. आपण नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रमांना जात असतो. आज मी एका बोलके मॅडम यांच्या मुलीच्या एंगेजमेंटसाठी आलेली आहे. आपल्याला ब्लाऊज पीस सगळीकडे मिळतात ओवाळल्यानंतर, पण यांनी हा वेगळा प्रकल्प केलेला आहे. अं, माझे मोठे बंधू, त्यांचे एक मतिमंदांची शाळा आहे, त्या मतिमंद मुलांनी केलेले हे गिफ्ट आहे आणि हे अतिशय सुंदर आहे. सगळ्यांना इथे खूप आवडलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर उदबत्त्या आणि ह्या मुलांनी, ही बौद्धिक अक्षम्य जे विद्यार्थी आहेत त्यांनी बनवलेली उदबत्ती आहे आणि त्याचा सुगंध अतिशय सुंदर आहे.